नंबर क्वालिटी आहे मित्रांनो. लाल कंधारामध्ये येते का भाऊ? लाल कंधारमध्ये येते नाही? लाल कंधारामध्ये गोर आहे मित्रांनो, बघू शकता. टॉप क्वालिटी आहे. काय सांगली भाऊ?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार सांगले मित्रांनो फक्त. एक नंबर क्वालिटी. दाते किती आहे भाऊ?
वरील झालंय त्याला आता.
बारा अठरा महिन्याचं वासरू आहे बघा मित्रांनो, फक्त अठरा महिन्याचं वासरू. भाऊ आपलं नाव सांगा ना एकदा. नाव नाव
तानाजी विश्वंभर पाटील जाधव.
Mobile number?
सत्तर अडतीस ट्रिपल झिरो आठशे पंधरा.
ठीक. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा गोर आहे, टॉप क्वालिटी लाल कंधारमध्ये. कुणी इच्छुक असाल तर घेऊ शकता, त्यांचा नंबर दिलेला आहे. फक्त अठरा महिन्याचं वासरू आहे. बघा मित्रांनो, काळ्या भांड्या कलरमध्ये गोरे आहेत.
काय सोडा मार.
दात केले का मामा?
नाही नाही, आता
अवधात गोरे आहेत मित्रांनो. काय सांगले मामा याचे?
ह्याचे नव्वद.
नव्वद हजार सांगले मित्रांनो. एक नंबर क्वालिटी आहे, काळ्या भांड्या कलरमध्ये अवधात वासरं आहेत मित्रांनो. कुणी इच्छुक असाल तर त्यांचा नाव नंबर देतो तुम्हाला, कॉन्टॅक्ट करू शकता. मामा कामाला नसतील लावले?
लावले नाहीत अजून.
नाही का?
नाही.
आपलं नाव सांगा ना.
लालबा दत्ता वडजे.
Mobile number?
बहात्तर अठरा साठ बत्तीस अठ्ठ्याहत्तर.
हां, बत्तीस अठ्ठ्याहत्तर. किती म्हणले याचे?
खतगाव हमीद. नव्वद नव्वद.
नव्वद हजार सांगले मित्रांनो.
गिराईक आलं की जमून देऊ.
बर बर, व्यवहारात कमी जास्त होतील म्हणालेत.
हा, व्यवहारात कमी जास्त होता.
बर बर, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता. अवधात वासरं आहेत. हम्म, काळ्या बांड्या कलरमध्ये नायगाव बैल बाजारात. कुणी इच्छुक असाल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. टॉप क्वालिटीचे वासरं आहेत. हो, दाती किती आहेत भाऊ?
लावले नाही.
लावलेले आहेत.
हा, घेऊन येतात.
काय सांगले?
याची पासष्ट.
पासष्ट हजार सांगले मित्रांनो. लाल कलर मध्ये वासरं आहेत. लाल कलर मध्ये येतच नाही.
लाल कंधारी.
पासष्ट हजार सांगले मित्रांनो. एक नंबर क्वालिटी आहे. कुणी इच्छुक असाल तर त्यांचा नंबर घेतो, कॉन्टॅक्ट करू शकता. पासष्ट हजार सांगले दोन्हीचे नायगाव बैल बाजारात. भाऊ आपलं नाव सांगा एकदा.
माझं नाव शीतल मकर.
Mobile number?
त्र्याहत्तर सत्याऐंशी पाचशे वीस आठशे वीस.
पाचशे वीस. दाती किती आहेत म्हणले?
लावले नाही.
बर बर, दात केले नाहीत मित्रांनो. आणि कुणी इच्छुक असाल तर या भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा नंबर दिलेला आहे. एक नंबरचे वासरं आहेत, टॉप क्वालिटी, नायगाव बैल बाजार. तांबड्या कलरमध्ये आहेत मित्रांनो, सोडून दाखवायत, बघू शकता. इकडे एवढा भाऊ आवाज येत नाही. ए, लाल कलरमध्ये आहेत मित्रांनो. एक सारखा जोड आहे, नवीन वासरं आहेत. नायगाव बैल बाजार, एक नंबर क्वालिटी.
आम्हाला लावून घ्या.
काय सांगली भाऊ याचे?
याचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. कमी जास्त होतील ना?
हा, होतील ना.
दाती किती आहेत भाऊ?
दाते ते दुधात आहेत, आधात आहेत, आधात.
दूध दात आहेत मित्रांनो, अवदात.
हा, चॅनलवाले.
हा, अवदात गोरे आहेत मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटी. कुणी इच्छुक असेल तर त्यांचं नाव नंबर देतो.
नंबर काय?
हो, नंबर एक त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. भाऊ आपला नंबर सांगा एकदा.
सत्याहत्तर वीस एक्क्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याण्णव.
सत्याहत्तर वीस एक्क्याण्णव एक्क्याऐंशी त्र्याण्णव. कमी जास्त होतील ना भाऊ? मित्रांनो, बैठकीत बसल्यावर कमी जास्त होतील म्हणालेत. नायगाव बैल बाजार. कुणी इच्छुक असेल त्यांना अवश्य कॉल करू शकता. एक नंबर क्वालिटी बघू शकता. एक पाच. दाती किती आहेत मामा?
दोन आहेत.
दोन दोन दाती आहेत मित्रांनो. एक लाख पाच हजार सांगले आहेत. लाल कलर मध्ये आहेत. एक नंबर टॉप क्वालिटी बघू शकता. कुणी इच्छुक असेल त्याचा नंबर घेत. कामाची गॅरंटी मामा.
लावून घ्या होता.
आपलं नाव सांगा.
शिवसाम.
शिवश्याम. मोबाईल नंबर
एक्क्याण्णव पंचेचाळीस त्रेचाळीस सत्तर एकतीस.
एक्क्याण्णव पंचेचाळीस त्रेचाळीस सत्तर. कमी जास्त होतील ना? बघा मित्रांनो, पुढे वडा जरा. एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो.
हा,
टॉप क्वालिटीची वासरं आहेत मित्रांनो.
लावून घ्या कामाला, लावून घ्या कामाला, लावून घ्या.
कोणी इच्छुक असाल, कामाची फुल गॅरंटी द्यायलेत.
एक पाच सांगायचे, द्यायचे पंच्याण्णवला, भरती पंच्याण्णवला.
हा, द्यायची. बर बर बर. एक नंबर क्वालिटीची वासरं आहेत मित्रांनो. कामाची फुल गॅरंटी द्यायलेत. कुणी इच्छुक असाल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
पायाला मुळ्याला काय आता तिळाचा जाण्याचा कपटा असला तरी घेऊ नका.
बटाची फुल गॅरंटी द्यायलेत मित्रांनो.
हा, फुल गॅरंटी सगळ्या गोष्टीची.
काळ्या कलरमध्ये बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटी. भाऊ किती चांगले यायचे?
याला एक पासष्ट.
याची एक पासष्ट.
एक पासष्ट चांगले मित्रांनो, बघू शकता. दाती किती आहे?
सहा सहा.
सहा सहा दाती. कामाल
कशाला लावून घ्या.
कामाल फुल गॅरंटी द्यायची. आपलं नाव सांगा मामा.
मन्मथ केंद्रीकर.
Mobile number
पंच्याहत्तर झिरो सात सदुसष्ट अठ्ठेचाळीस बावन्न.
अठ्ठेचाळीस बावन्न.
बावन्न.
किती म्हणले? एक एक पासष्ट चांगले मित्रांनो.
पासष्ट.
एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत. गावरांमध्ये येतात नाही, प्युअर गावरांमध्ये आहेत, जांभळ्या कलरचे. कुणी इच्छुक असेल तर त्यांचा नाव नंबर दिलेला आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करू शकता. मागची पाय बघू शकता. काळ्या जांभळ्या कलरमध्ये आहेत मित्रांनो बैल. कुणी इच्छुक असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम शाऊट टॉप मोठ्या मापाचे एकदम गरीब बैल आहेत मित्रांनो. कुणी इच्छुक असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
याचे एक वीस.
एकवीस. दाती किती आहे ते?
हा, एक चार आहे, एक दोन आहे.
दाती दाती चार दात, एक दोन दात.
हो.
एक लाख वीस हजार किंमत सांगली मित्रांनो. कामाल
कामाला लावून भोपाट
कामाला लावून फुल गॅरंटी द्यावी मित्रांनो. अं, लाल कंधारमध्ये आहेत काय का?
एक हरणा, एक लाल कंधारी.
एक लाल कंधार आहे, एक हरण्या कलरचा आहे मित्रांनो, बघू शकता. एक लाख वीस हजार टॉप क्वालिटी आहे मित्रांनो, एकदम शाहू, एक सारखा जोड. हाईट वगैरे बघून घ्या, मागचे पाय बघून घ्या. कुणी इच्छुक असाल तर त्यांचं नाव नंबर देतो, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. हो, आपलं नाव सांगा ना.
नागनाथ शिवाजी कडवे.
मोबाईल नंबर नव्वद बावीस त्र्याण्णव बहात्तर चौऱ्याहत्तर.
नव्वद बावीस त्र्याण्णव बहात्तर चौऱ्याहत्तर.
हे कोणाचे आहेत?
ते त्या त्या मालकाचे.
आपले हे एकच आहे का? किती सांगले मामा यायचे? किती सांगले म्हणले यायचे?
एक साठ म्हणजे
एक साठ सांगले मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटी आहे. दा सहा सहा दाती का?
सहा सहा दात आहे ना, सहा सहा दात आहे ना. हा, दाताला सहा सहा आहेत ना.
दाताला सहा सहा दाती आहेत मित्रांनो. कामाची फुल गॅरंटी, कामाची फुल गॅरंटी मित्रांनो.
हा, कामाची गॅरंटी.
एक किती म्हणले मामा?
एक साठ.
एक लाख साठ हजार सांगले मित्रांनो. एकदम शाहू बैल आहेत, कामाची फुल गॅरंटी. कुणी इच्छुक असाल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम शाहू बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. एक सारखी शिंगोटी, एक सारखी हाईट, एक सारखे खांदे. मामा आपलं नाव सांगा,
बळवंत जळबा पाटील कवळे, राहणार बेंद्री.
मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस नव्याण्णव तेवीस पन्नास पंचावन्न चौऱ्याहत्तर.
हा, ते आपलेच आहेत का?
हे आपल्या
बर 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 कमी जास्त होतील ना मामा?
होतात, कमी जास्त होतात, होतात कमी जास्त.
बर ठीक आहे. कुणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, कमी जास्त होतील म्हणतील. एक नंबर क्वालिटी आहे.
मला बैल पसंत पडतात.
हे किती आहे दाती मामा?
हे आदत आहे, दोन्ही दात लावले आदत.
आदात. कामाला लावले की नाही?
हा, ला लावलेत.
कच्च्या कामाला, कच्च्या कामाला.
हा, कोण लावलेत त्याचे? हा, आदत आहेत आता.
बर, नेमके नेमके आदत आहेत मित्रांनो. यायची काय सांगली मामा?
यायचे यायचे एक पंधरा.
यायची यायची एक पंधरा.
हा, ते एक चाळीस.
हे एक चाळीस सांगले मित्रांनो, बघून घ्या. हे दाती किती आहेत मामा? चार चार दाती आहेत. एक पंधरा, कामाची फुल गॅरंटी. लाल कंधारमध्ये आहेत मित्रांनो, बघू शकता. कुणी इच्छुक असेल त्या मामाला कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर टॉप क्वालिटी आहे मित्रांनो. हे आदत वासरात कच्च्या कामाला लावलेले, एकदम टॉप क्वालिटीचे वासर आहेत. पिवळा आणि लाल आहे हा. एक पंधरा सांगलीत मित्रांनो. याची एक चाळीस सांगली. कोणी इच्छुक असाल त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबरचे बैल आहे त्यांच्याकडे गोरे.
याच पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. दाती आलीत का?
नाही, आदत.
आदत वासर आहेत मित्रांनो. कामाला लावलीत का भाऊ?
नाही.
नाही का? पंच्याहत्तर हजार सांगले एकसारखे. अं, कोणता कलर आहे? काळा पांढरा का?
काळा बाणा.
काळा पांढरा कलर आहे मित्रांनो. हे भाऊ
हे आपलेच आहे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगले मित्रांनो याचे. हे की दाती का अवदात?
आदत.
आदतचे वासर आहेत मित्रांनो. एक नंबर क्वालिटी आहे. काळे बांड्या कलरमध्ये. यायचे किती म्हणले भाऊ?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगले मित्रांनो यांचे. आणि यांचे भाऊ?
याचे तेवढेच.
यांचे पंच्याहत्तर हजार. आपलं नाव सांगा भाऊ एकदा.
पांडुरंग राखे.
हो, राखे. Mobile number?
शहाऐंशी डबल झिरो नव्वद एकावन्न सोळा.
हा मित्रांनो, कोणी इच्छुक असाल तर भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीची वासरं आहेत यांच्याकडं काळ्या बांड्या कलरमध्ये. मागची साईड बघून घ्या, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. एक नंबर टॉप क्वालिटी आहे मित्रांनो. आदतचे वासरं आहेत काळ्या बांड्या कलरमध्ये. कोणी इच्छुक असाल तर भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीचे वासर आहेत आदतचे. नायगाव बैल बाजार. रे बापू, हे
हा.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
केवढा रे? पंच्याहत्तर हजाराला. अवदातात का आदत?
आदत.
आदत आदत.
आदतचे वासर आहेत मित्रांनो, बघूया, बघून घ्या. पंच्याहत्तर हजाराला दिले. एक नंबर क्वालिटी पंच्याहत्तर हजाराला दिलेली आहेत. नायगाव बैल बाजार मित्रांनो. लाल कलरमध्ये एक नंबरचे वासर आहेत. पंच्याहत्तर हजाराला दिले म्हणतात बापू. याचे काय सांगले बापू? बेचाळीस हजार सांगले. आदत आहे का हे पण? आदत आहे. आदत वासरू आहे मित्रांनो. बेचाळीस हजार सांगले. एकदम शाहू टॉप क्वालिटी. बापू, आपलं नाव सांगा,
बालाजी शंभा पुलावट.
Mobile number
mobile number पाठ नाही.
तुमचा सांगा.
शहाऐंशी डबल झिरो नव्वद एकावन्न सोळा.
शहाऐंशी डबल झिरो नव्वद एकावन्न सोळा. ठीक. एक वीस. आदत आहेत का?
आदत.
आदत वासर आहेत मित्रांनो. एक लाख वीस हजार सांगले. कामाला लावलेले आहेत का?
हो, लावले.
कामाला लावलेले आहेत मित्रांनो. एक लाख वीस हजार सांगलेत. एकदम कडक वासर आहेत, टॉप क्वालिटी. पाय बघून घ्या, एकसारखी एकसारखी आहेत, एकसारखं रुंदी, लांबी रुंदी मित्रांनो. एक लाख वीस हजार सांगलेत. एक नंबरचे वासर आहेत आदतचे. कोणी इच्छुक असाल तर त्यांचं नाव नंबर घेतो, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. एक सारखी शिंगोटी, एकसारखी हाईट आहे मित्रांनो. पुढची पाय बघून घ्या मित्रांनो. नायगाव बैल बाजारात वासर आलेले आहेत.
मामा आपलं नाव सांगा ना एकदा.
तुकाराम नागनाथ ताटे.
मोबाईल नंबर सत्तर सहासष्ट
सत्तर सहासष्ट पाच सत्तर सहासष्ट पासष्ट पन्नास एकोणीस.
एकोणीस. कुणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक नंबरचे वासर आहेत. धन्यवाद. दाती आहेत मामा आहे बापू? दाती किती आहेत गोरे दाती?
बाकी आधाच आहे.
आदत कामाला लावलेली आहेत.
हो, लावून देऊ.
बर, काय रेट सांगली बापू यायची?
यायचे एकचाळीस.
एक चाळीस सांगले मित्रांनो. बघू शकता आदतचे वासर आहेत, पिवळ्या कलरमध्ये आहे ना?
पिवळा.
कमी जास्त होतील ना सौद्यात?
होता की मागा तुम्ही.
बर बर बघा मित्रांनो, कमी जास्त होतील. एक नंबर क्वालिटीचे वासर आहेत, एकदम टॉप क्वालिटीचे. कुणी इच्छुक असेल तर बापूचं नाव नंबर विचारतो, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची वासरं आहेत, एकदम शाहू. बघा मित्रांनो, लाल कलरमध्ये वासरं आहेत, एक नंबर क्वालिटी बघू शकता. एकच नंबर क्वालिटी आहे मित्रांनो, बघू शकता. किती सांगले मामा यायचे?
एक चाळीस.
एक चाळीस सांगले मित्रांनो. दाती किती आहेत मामा?
दात लावले नाही.
लावली नाहीत का दात? का अवताल फुल गॅरंटी.
अवतार लावून घ्याच. हो.
एक चाळीस सांगले मित्रांनो, टॉप क्वालिटीची वासरं आहेत. दात केले नाहीत म्हणतात मामा. मग आपलं नाव सांगा.
लावून देऊ.
बर बर नाव सांगा आपलं.
माधव उद्धवराव हसनाबादे.
Mobile number
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एक्केचाळीस छत्तीस अकरा.
एक्केचाळीस छत्तीस अकरा. मग मित्रांनो टॉप क्वालिटीची वासरं आहेत. कोणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता. लाल क कलरमध्ये पाय बघून घ्या, एक सारखी जोड. कोणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करा. दाते किती आहे मामा?
हे आदत.
आदतचं वासरू आहे बघा मित्रांनो, लाल कलरमध्ये. लाल कंधार येतील मामा?
हा, लाल कंदर.
कामाला लावलेला आहे का?
नाही मग.
नाही का?
नाही नाही, चला नाही, रोडला लावलं तर.
बर बर कच्च्या कामाला लावलं म्हणा की. खासरा लिहायला लावलेला आहे मित्रांनो. काय सांगले मामा याचे?
ह्याचे सांगाले बघा सत्तर.
सत्तर हजार सांगायलेत मामा. हे आदत आदत वासरू आहे, चौदा महिन्याचं वासरू आहे.
आदत आहे, चौदा महिन्याचा आहे वासरू.
मागची साईड बघून घ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. कच्च्या कामाला लावलं म्हणालेत मामा. पंच्याहत्तर हजार सांगायल्यात. बघा मित्रांनो मागची साईड,
व्हिडिओ कॉल करायचं.
मागची साईड बघून घ्या मामा. मामा इकडे घ्या, इकडेच घ्या ना.
आदतचं वासरू आहे. किती म्हणले?
चौदा महिने झाले.
चौदा महिन्याचं वासरू आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटी आहे. काय सांगले मामा याची रेट?
त्याचे सत्तर हजार.
सत्तर हजार सांगले मित्रांनो. एक नंबर क्वालिटी आहे. कुणी इच्छुक असाल तर मामाला कॉन्टॅक्ट करा. द्यायचा नंबर देतो, नाव देतो. मामा, आपलं नाव सांगा.
नाव बाळू आहे.
Mobile number?
नव्याण्णव तेवीस सत्तावीस अकरा चोवीस.
नव्याण्णव तेवीस सत्तावीस अकरा चोवीस. कुणी इच्छुक असेल तर मामाला कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीचं वासरू आहे. धन्यवाद. बाबू, काय सांगले याची?
याचे ब्याऐंशी.
ब्याऐंशी हजार सांगले मित्रांनो. लहान लहान वासरं आहेत, जांभळ्या कलरमध्ये काळा. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. नायगाव बैल बाजार आहे. बाबू, दात केले का? दात केले?
नाही नाही.
दात केले नाहीत मित्रांनो. लावले नसतील कामाला?
लावून दा किती वकरला आता.
कच्च्या वखरा लावले आहेत मित्रांनो. ब्याऐंशी हजार सांगले. एक नंबर क्वालिटी आहे बघा मित्रांनो. बापू, आपलं नाव सांगा.
व्यंकटी धोंडीबा येरेवाड.
अं, गाव?
पांडाळा.
अं, mobile number?
Mobile number नाही ते.
बर बर बर. बघा मित्रांनो, एक नंबर. बघा मित्रांनो, किती सांगले बापू याची? किती सांगले?
चांगलं आता काय काय इकले.
इकलं का? केवढ्याला?
बेचाळीस.
बेचाळीस हजाराला इकले मित्रांनो, बघू शकता.
लावलं नाही, बोलायला नाही, काहीच नाही.
लावलं नाही काय नाही?
हा.
लावलेलं आहे की नाही?
लावलेलं नाही.
दात किती आहे बापू हे?
दात लावलं नाही.
दात लावले नाही. बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा गोर आहे. बेचाळीस हजाराला दिलेला आहे. नायगाव बैल बाजार. एक नंबर कलरचं वासरू आहे. बापू, लाल कंधारमध्ये येते काय? लाल कंधारमध्ये? बर बर.